शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षामध्ये इयत्ता सहावी प्रवेश प्रक्रियेसाठी नवोदय विद्यालयाचे सध्या फॉर्म भरणं सुरू आहे. बऱ्याच जणांचे कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळे जे काही फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, तर आता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची गरज लागणार नाही. ते जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आता नाही अपलोड केला तरी तुमचा जे काही फॉर्म आहे तो तुम्हाला भरता येणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नवोदय विद्यालयाचा जे काही ऑनलाईन फॉर्म आहे सहावी प्रवेश प्रक्रियेसाठी कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर click here for registration for class six J N V S T सव्वीस सत्तावीस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे काही मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन द्यायची. यामध्ये the candidate already pass जे आहे ते म्हणजे पाचवी ऑलरेडी पास झालेली आहे का पंचवीस सव्वीस या वर्षाआधी, तर आपण पास झालेलो नाही, सध्या शिकत आहोत म्हणून इथे नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. तर दुसरा आहे कॅन्डिडेट या अगोदर ॲपियर झालेले आहेत का म्हणताय की जे एन व्ही एस टीसाठी, तर आपण नो ऑप्शनवरती टिक करायचं, आपण अपियर झालो नाही. तिसरा आहे तुम्ही प्रॉस्पेक्टस वाचला आहे का म्हणते, तर प्रॉस्पेक्टसवरती क्लिक करायचं. इथे प्रॉस्पेक्टस ओपन होईल, याचं माहिती पुस्तिका ज्याला आपण म्हणतो संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, ती माहिती वाचून घ्यायची आणि त्यानंतर इथे तुम्हाला यस करायचं आहे. जर तुम्ही इथे नो केलं, प्रॉस्पेक्टस वाचलं नाही असं जर केलं तर तुम्हाला ते फॉर्म भरता येणार नाही. तुम्हाला इथे यस करायचं आहे आणि प्रॉस्पेक्टससुद्धा वाचून घ्यायचं आहे. मी इथे वाचून ऑलरेडी घेतलेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर विचारताय की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्यामध्ये तुमची शाळा आहे का, तर हो सेम आहे, आपलं दोन्ही जिल्हा तोच आहे आणि शाळासुद्धा त्या जिल्ह्यामध्ये आहे. काही जणांचं वेगळं असू शकते, तर मी इथे दोन्ही सेम असल्यामुळे इथे यस ऑप्शनवरती टिक करत आहे. त्यानंतर विचार पुढे विचारत आहे की तुम्ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुमची पाचवीमध्ये ॲडमिशन झालेली आहे का, म्हणजे तुम्ही प्रवेशित आहात का एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या आधी, तर हो आपण प्रवेशित आहोत म्हणून यस केलेला आहे. त्यानंतर do you have Aadhaar number असेल तुमच्याकडे तर यस करायचा आणि आधार नंबर टाकून सबमिट करायचा आहे. परंतु मी इथे आधार नंबर न टाकता जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करणार आहे, म्हणून मी इथे do you have आधारच्या जागी इथे नो करतो, कारण की नंतर मग आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो नाव टाकताना, म्हणून नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. नो ऑप्शनवरती टिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आईचं, पाल्याच्या आईचं, स्टुडंटच्या आईचं किंवा वडिलाचं डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक करून त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा केल्यानंतर नेक्स्ट पेजवरती तुम्ही याल. इथे आल्यानंतर तुम्ही ज्या राज्यामध्ये सध्या शिकत आहात ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही शिकत आहात पाचवीमध्ये विद्यार्थी तो जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि जो ज्या तालुक्यामध्ये शिकत आहे तालुका म्हणजेच आपण ज्याला ब्लॉक म्हणतो तो ब्लॉकसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करून इथून घ्यायचा आहे पंचवीस सव्वीसमध्ये. त्यानंतर त्या बाजूला विचारताय की तुम्ही ज्या शाळेमध्ये सध्या शिकत आहात त्या जी काही शाळा आहे त्या शाळेचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे, जसं नाव आहे तसं आधार कार्डनुसार. त्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख आधार कार्डनुसार किंवा जन्म प्रमाणपत्रानुसार टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ईमेल I D mandatory नाही आहे, ईमेल I D असेल तर देऊ शकता, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर मदर्स नेममध्ये जे काही स्टुडंटच्या आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर फादर्स नेम फादर्स नेममध्ये फादरचं नाव टाकायचं स्टुडंटच्या. त्यानंतर name of the guardian, guardian हे ऑप्शनल आहे, त्यामुळे इथे काही ऑप्शन आपल्याला माहिती भरायचं काम नाही. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन येणार आहे. आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये तुमच्या चेहऱ्यावर काही तीळ वगैरे असेल, मोल ऑन हँड वगैरे किंवा ते तुम्ही टाकू शकता, नसेल तर सोडून द्या. नो मार्कवरती नो मार्क असं टाकू शकता. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा, मेल पुरुष असेल तर, त्यानंतर मुलगी असेल तर फिमेल. त्यानंतर कॅटेगरीमध्ये O B C, S C, S T किंवा जनरल जे ते कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता इथे जे आहे ते मॅन्डेटरी नाही आहे सर्टिफिकेट अपलोड करणं, फक्त तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर जो काही रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे तुमचा तो ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियम सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मीडियम कोणत्या मीडियममधून तुम्ही परीक्षा देणार आहात, इंग्लिश, marathi, हिंदी, गुजराती, तर मी ते marathi सिलेक्ट केलं. त्यानंतर बाकी डिसेबिलिटी असेल विद्यार्थी तर त्याची माहिती तुम्ही देऊ शकता, डिसेबल असेल तर. त्यानंतर रिलिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे कोणता आहे, टेलिफोन नंबर वगैरे इथे मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर रिलिजन वगैरे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार नंबर इथे मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर पेन नंबरसुद्धा मॅन्डेटरी नाही आणि अपार आय डीसुद्धा मॅन्डेटरी नाही. फक्त ॲन्युअल इन्कम जे आहे ते आईवडिलाचं टाकायचं आहे इथे, चाळीस हजार मी इथे टाकणार आहे. त्यानंतर एवढी माहिती टाकल्यानंतर खाली यायचं आहे आणि मागचे तिसरी, चौथी आणि पाचवीची जी काही माहिती आहे ती तुम्हाला द्यायची आहे. यामध्ये जिल्हा ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेला दिसेल. फक्त तुम्हाला नेम ऑफ the village, गावाचं नाव म्हणजे ज्या ठिकाणी तुमची शाळा आहे त्या गावाचं नाव, त्यानंतर शाळेचं नाव, त्यानंतर मान्यताप्राप्त आहे की नाही ते, आणि स्कूल लोकेशन म्हणजे ग्रामीण भागामध्ये आहे की शहरी भागामध्ये, एवढी तुम्हाला माहिती टाकायची. यामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवीची अशा पद्धतीने. जर ग्रामीण भागामध्ये असेल तर रुरल सिलेक्ट करून घ्यायचं आहे, शहरी भागामध्ये असेल तर अर्बन सिलेक्ट करून घ्यायचं आहे स्कूल एरिया अशा पद्धतीने. आणि जे काही वर्ष आहे ॲडमिशनचं वर्ष, पासिंगचं वर्ष, ते ऑटोमॅटिक तुम्हाला दिसणार आहे. फक्त तुम्हाला शाळेचं नाव, शाळेचं ज्या ठिकाणी आहे त्या गावाचं नाव आणि मान्यताप्राप्त आहे की नाही ते, आणि शहरी भागामध्ये आहे की ग्रामीण भागामध्ये, तिसरी, चौथी आणि पाचवीची माहिती अशा पद्धतीने तुम्हाला टाकून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती इथे टाकून घेतलेली आहे आपण आता. आणि त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे जे सुरुवातीला आपण ऑप्शन टिक केले होते की अगोदरच आपण पाचवी पास झालेले आहे का, त्यानंतर तुम्ही अगोदर अपियर झालेले आहेत का नवोदय विद्यालयासाठी, त्यानंतर प्रॉस्पेक्टस वाचला आहे का, आणि जिल्हा तुमचा आणि शाळेचा जिल्हा एकच आहे का राहायचा राहण्याचा जिल्हा, आणि त्यानंतर खाली एकतीस जुलैपूर्वी तुमची ॲडमिशन पाचवीला झालेली आहे का. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथे पहिल्यांदा जे विद्यार्थ्यांचा फोटो अपलोड करायचा आहे, त्यानंतर सेकंड नंबरला विद्यार्थ्यांची सिग्नेचर अपलोड करून घ्यायची आहे शंभर के बीच्या आतमध्ये, दहा के बी ते शंभर के बीमध्ये. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे आईची किंवा वडिलाची सिग्नेचर अपलोड करून घ्यायची आहे. आणि चौथ्या नंबरला आहे कास्ट सर्टिफिकेट, इथे मॅन्डेटरी होता आधी, आता बघा याच्या बाजूला जे काही रेड स्टार आहे ते इथून हटवण्यात आलेलं आहे. तुमच्याकडे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असेल तर अपलोड करू शकता तुम्ही, फारच चांगलं. जर नसेल तर आता मॅन्डेटरी नाही आहे, परंतु असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं अपलोड करावं लागेल, स्टेटचं इथे लागत नाही. आता इथे मॅन्डेटरी सध्या नाही आहे, परंतु काही दिवसांनी तुम्हाला मग कास्ट सर्टिफिकेटचे द्यावं लागणार आहे, रिझल्ट वगैरे लागल्याच्या नंतरसुद्धा ते तुम्हाला देता येईल, परंतु सध्या इथे मॅन्डेटरी नाही आहे. ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल ते सुद्धा आता इथे फॉर्म भरू शकतात. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर खाली यायचं, सेव्ह अँड प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं, संपूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. त्यानंतर तुम्हाला एडिट किंवा फायनल सबमिट असे दोन ऑप्शन दिसतील. तुम्हाला एडिट करायचं असेल एडिट किंवा फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जर एडिट करायचं नसेल तर फायनल सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमचं नाव दिसेल, रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. त्यानंतर क्लिक here to प्रिंटवरती क्लिक करायचं आणि प्रिंट काढून घ्यायची आहे किंवा मेन पेजवरून सुद्धा प्रिंट काढू शकता. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता.